नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आपल्याला समोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. हे मी 5 ते 6 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. या वाटीने 2 वाट्या मैदा घेतला आहे, अर्धी वाटी रवा आहे, पाऊण वाटी मटार. हे मी एक वाफ देऊन हे मटार शिजवून घेतले आहेत. 3 ते 4 मिरच्या आणि 1 इंच आल्याचा हा ठेचा आहे. मीठ, गरम मसाला 1 चमचा, थोडे हळद, थोडं लाल तिखट आणि हे 1 चमचा बडीशेप, 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे आणि 3 ते 4 मिरे यांची ओबडधोबड पूड करून घेतली आहे. तसेच हे कोथिंबीर आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. हा 2 वाट्या मैदा, अर्धी वाटी रवा, चवीनुसार मीठ घालून घेऊ. हे सगळं एकजीव करून घेऊ. आता याच्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा तूप घालून घेतले. हे सर्व तूप आपण ह्या पिठाला चोळून घेऊ. याच्यामध्ये मी ओवा घालायला विसरले होते, आता ओवा घालून घेते. हा ओवा आपण हातावरती असा चोळून, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, हातावरती असं चोळून आपण याच्यामध्ये मिक्स करू. हे आपलं सगळं तूप लावून झालेलं आहे या पिठाला. अशा पद्धतीने घट्ट मुठ बांधली पाहिजे, इतपत तेलाचं या तुपाचं मोहन घालायचं. आता आपण थोडं थोडं पाणी घालून या पिठाचा घट्ट गोळा बनवून घेऊ. अशा पद्धतीने आपलं पीठ हे मळून झालेलं आहे, इतपत घट्ट ठेवायचं. आता हा गोळा मी एक 15 ते 20 मिनिट हा गोळा मी झाकून ठेवतो. आता आपण भाजी करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेऊ. जिरे आपले चांगले तडतडले आहेत. हा ठेचा घालून घेऊ, हळद घालून घेऊ. हे ओबडधोबड बडीशेप, धने, जिरे यांची पूड केलेली ते घालून घेऊ. लाल तिखट पण घालून घेऊ अर्धा चमचा.
थोडी कोथिंबीर घालू. आपले मसाले आता चांगले परतून झाले आहेत. मी याच्यामध्ये हे वाफवलेले मटार घालून घेते. आता या भाजीमध्ये आपण हे बटाटे घालून घेऊ. हातानेच फोडून घालू याच्यामध्ये. आता आपण मीठ घालून घेऊ. 1 ते 1.5 चमचा मी मीठ घालणार आहे याच्यामध्ये. आणि यावेळेस जरा भाजी टेस्ट करून बघायची, मीठ कमी जास्त मग समजतं आपल्याला. अर्धा चमचा गरम मसाला घालून घेऊ. मी हे अर्धा लिंबू यात, अर्ध्या लिंबाचा रस यात पिळत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आमचूर पावडर घालू शकता याच्यात. आता आपली भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करून घेते. आता याच्यावरती कोथिंबीर घालू, भरपूर कोथिंबीर घालायची. आता हे सारण आपण थंड करून घेऊ. आता आपलं पीठ भिजलं आहे. या पिठाचे मी असे 3 गोळे करून घेतले आहेत एकसारखे. आता आपण लाटायला सुरुवात करू. आता आपण याची मोठी पोळी लाटून घेऊ. हे समोशाची पारी ही आपल्या चपातीप्रमाणे लाटायची, जास्त जाड पण नाही ठेवायची, जास्त पातळ पण नाही करायची. आता मी याचे 4 भाग करून घेते. आता आपण याच्यामध्ये हे सारण भरून घेऊ आणि इथं असं पाणी लावून घ्यायचं खाली. आणि हा भाग आहे तो हा भाग इथे जोडायचा, असा जोडून घ्यायचा आणि हे सगळे इथं एकसारखं जोडून घ्यायचं. हे असं जोडून घ्यायचं, दाबून घ्यायचं, घट्ट हाताने दाबून घ्यायचं आणि थोडंसं टोक इकडे हे करून ही भाजी आत दाबून घ्यायची आणि हाताने आपला हात लावून त्याच्यावरती हे दाबून घ्यायचं. आणि हा राहिलेला जो भाग आहे तो पण असा दाबून घ्यायचा, घट्ट दाबून घ्यायचा या पद्धतीने. अशा पद्धतीने मी हे सर्व समोसे भरून घेते. आता मी एक वेगळी पद्धत दाखवते. हे अर्धा अर्धा भाग करून घेऊ आपण. आता आपण याला पाणी लावून घेऊ आणि हा आपण आता कोन बनवून घ्यायचा. ही बाजू जी डाव्या हातातली जी बाजू आहे ती आपण अशी वरती उचलून घ्यायची आणि ह्या उजव्या हातातला जो भाग आहे तो याच्यावरती असाच इकडे घ्यायचा. असा आपला शंकू आकार तयार होतो. आणि हा जो टोक आहे तो असा दाबून घ्यायचा इथे आणि ही साईड पण अशीच दाबून घ्यायची. हा आपला शंकू आकार तयार झाला. आता आपण याच्यामध्ये हे सारण भरून घेऊ. याच्यामध्ये बसेल एवढं सारण बसवून घ्यायचं आपण. आणि हा भाग आहे तो इथे दाबायचा आणि हलक्या हाताने ह्या साईड अशा दाबून घ्यायच्या. हे अशा पद्धतीने.
ही बाजू मात्र घट्ट दाबून घ्या, तेलात उघडण्याची शक्यता असते. हे अशा पद्धतीने. आता मी अशा पद्धतीने सर्व समोसे तयार करून घेतो. गरम झालेला आहे. आपण आता या तेलात समोसे तळून घेऊ. आता हे आपले समोसे तळून झालेले आहेत. आपण आता काढून घेऊ. आता हे राहिलेले सर्व समोसे आपण तळून घेऊ. आज आपण समोस्याची रेसिपी बघितली. अशा पद्धतीने मी सर्व समोसे करून घेतले एकदम सोप्या पद्धतीने. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.